Jayanti Kothawade is none other than the Purna Brahma. या भगिनींनी 17 वर्षे नोकरी करून एक वेगळा विचार केला. त्यांच्या चार पाच क्वालिटी सांगतो. पहिली क्वालिटी आहे आउट ऑफ the box. मी आदरणीय CEO सरांना विनंती करेन, मी एक शिक्षक आहे, सिनियर शिक्षक आहे सर. महाविद्यालयांच्या मध्ये, संस्थांच्या मध्ये, आम्ही विद्यापीठामध्ये सुरू केलेलं आहे सेक्शन 8 कंपनी सुरू करा आणि प्राध्यापकांना, it is allowed by UGC, प्राध्यापकांना, मुलांना उद्योगामध्ये कसं प्रेरित करता येईल त्या सेक्शन 8 कंपनीद्वारे. काही भांडवल आपण घालू, काही भांडवल शिक्षक घालतील, काही भांडवल ती मुलं घालतील, काही भांडवल शासनाकडून मिळेल. सध्या शिवाजी विद्यापीठाला जवळजवळ 5 कोटी रुपये भांडवल याच्यासाठी आलेले आहे. हे मी कशासाठी सांगतो की या भगिनी जयंती मॅडम यांनी पूर्ण ब्रह्म नावाने रेस्टॉरंट सुरू केले. 17 वर्ष नोकरी करणारी लेडी, त्यांच्याकडे काय क्वालिटी आहे? Out of the box thinking, वेगळा विचार करणं आवश्यक आहे. आणि जोपर्यंत आम्ही वेगळा विचार करत नाही तोपर्यंत डेव्हलपमेंट ऑफ इंडिया करू शकत नाही. त्याचे डायमेन्शन्स आणि डायनामिक्स आपल्याला समजणार नाही, कारण जोपर्यंत आम्ही उद्योगाचा विचार करत नाही. सर, एवढं तरी आपण करूया, मी तरी करतो. प्रत्येक रविवारी मी MIDC मध्ये फिरायला जातो. तेलाचा तवंग असतो, धूर असतो, प्रचंड उष्णता असते आणि मग अंगाला चटके बसायला लागल्यानंतर कामगार कसं काम करत असतील, त्यांना किती पगार मिळतो आणि मला किती पगार मिळतो आणि मी काय काम करतो, हा प्रश्न मी मलाच स्वतःला विचारतो. माझा पगार विचारू नका. असं. What another quality I observed another quality in this lady, thought process, विचाराची प्रक्रिया. डेव्हलपमेंट ऑफ इंडिया म्हणायचं असेल, त्याचे डायनामिक समजून घ्यायचे असेल, डायमेन्शन समजून घ्यायचे असेल, त्याचे विविध आयाम समजून घ्यायचे असेल, तर आपली थॉट प्रोसेस ही क्लिअर असणं आवश्यक. तो गुण मला भावला. विमेन लिडरशिप, त्याने एक विधान केलेलं आहे त्यांच्या भाषणामध्ये. ते असं म्हणताय, पूर्ण ब्रह्म हे माझं चौथं लेकरू आहे. लोकांनी विचारलं, आणखीन 3 कोण आहेत? पती हे एक लेकरू, त्यांची 2 मुलं ही 2 लेकरू आणि ती चौथं म्हणजे त्यांचं ते हॉटेल पूर्ण ब्रह्म. म्हणजे ज्या उद्योगाला स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळतात, स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळतात, ते निश्चितच उद्योग आणि ती उद्योजिका यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे या उदाहरणाचं तात्पर्य. आणखीन एक गुण मला भावला त्यांचा अभ्यास करत असताना, सतत स्वप्न पाहणारी.
आपण माझ्यासहित आदरणीय डायस सोडून आपण किती स्वप्न पाहतो? आपण स्वप्न रात्री पाहतो, दिवसा स्वप्न पाहणं आवश्यक आहे. वि. स. खांडेकरांचं एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव आहे अमृतवेल. त्याच्यामध्ये खांडेकर साहेब स्वप्नाविषयी असं म्हणतायत, माणसाने स्वप्न पाहायची असतात, ती स्वप्न सत्यसृष्टीमध्ये उतरविण्यासाठी भगीरथ प्रयत्न करावायचे असतात आणि दुर्दैवाने एखादं स्वप्न भंग पावलं तरी भंग पावलेल्या स्वप्नांच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पायाने चालत जाऊन पुन्हा स्वप्न पाहायचे असतात. बघा विद्यार्थी मित्र, स्वप्न बघा, भारताच्या विकासाची स्वप्न बघा, स्वतःच्या विकासाची स्वप्न बघा, या समाजाच्या विकासाची स्वप्न बघा, आपल्या कुटुंबाच्या विकासाची स्वप्न बघा. आणि ज्यावेळेला आपण अशी स्वप्न पाहतो त्यावेळेला निश्चितच आयुष्यामध्ये आपण, आपला समाज आणि आपला देश यशस्वी होतो. And that is nothing but development of India, dynamics and.